तुमचा मुलगा इंग्रजी माध्यमातून शिकत असेल किंवा मराठी किंवा सेमी इंग्लिश माध्यमातून शिकत असेल, पण आपल्या मुलाची इंग्रजीची प्रगती होते की नाही हे तुम्हाला कसं कळेल? किंवा जर त्याची इंग्रजीमध्ये प्रगती व्हायची असेल तर त्याला नेमकं काय शिकवलं गेलं पाहिजे? कारण बऱ्याच पालकांना असं वाटतं की आम्ही शाळेत टाकलं की तो आपोआप त्याचं इंग्रजी सुधारेल. शाळेतल्या अभ्यासक्रमासोबतच आपण घरी त्याला काय करायला लावतो आहे याच्यावर बऱ्याच अंशी ते ठरत असतं की त्याचं इंग्रजी जे आहे ते किती सुधारणार आहे. सो पहिल्या म्हणजे पहिली ते चौथीच्या ह्या पहिल्या प्रायमरी एज्युकेशनमध्ये तुम्ही जर ह्या बेसिक गोष्टी लक्षात ठेवल्यात आणि मुलांना ती सवय लावली तर मुलांचं इंग्रजी इझिली सुधारेल. सो लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला एखाद्या मुलाचं आपल्या मुलाचं इंग्रजी सुधारायचं आहे तर ऑफकोर्स जर पहिली काही गोष्ट करायची असेल तर त्या मुलाचं इंग्रजी वाचन सुधारा. कारण इंग्रजी वाचन सुधारलं किंवा कुठल्याही भाषेचं जेव्हा वाचन सुधारतो तेव्हा त्या भाषेबद्दल आवड निर्माण होते. सिम्पली म्हणजे असा कोणी विद्यार्थी तुम्हाला सापडणार नाही ज्याचं वाचन खूपच वाईट आहे आणि त्याला चांगल्या विषयामध्ये चांगले मार्क्स मिळतात एखाद्या इंग्रजीमध्ये किंवा इतर कुठल्याही भाषा विषयामध्ये, किंवा ती त्याला भाषा आवडायला लागते. हे असं तुम्हाला कधीच दिसणार नाही. सो पहिल्यांदा रीडिंग शिकवणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणणार त्याचं रीडिंग इम्प्रूव्ह कसं होणार, तर ऑलरेडी आपले व्हिडिओज आहेत त्याच्या मदतीने तुम्ही त्यांच्या इम्प्रूव्ह करू शकता त्यांचं वाचन. ऑनलाईन क्लासेस अवेलेबल आहेत, ते तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर तुम्ही घरी काय करू शकता? सो सिम्पली लक्षात घ्या, बऱ्याच पालकांना हे कळत नाही की मुलांना इंग्रजीचं काय करायला दिलं पाहिजे. मग तुम्ही सिम्पली काय करता, तुम्ही एखादं इंग्रजी पुस्तक त्याच्यासमोर ठेवता आणि सांगता वाच. ह्याच्या पलीकडे तुम्ही काय करायला सांगत नाही. एक लक्षात घ्या, बेसिकली ना इंग्रजीचा आत्मा जो आहे तो व्हर्ब्स आहे. सो तुम्हाला पहिली गोष्ट करायची आहे, जसं की रीडिंग इम्प्रूव्ह करायचंच आहे, पण त्याच्याबरोबर खरी एक गोष्ट तुम्ही करू शकता आणि ती म्हणजे मुलांना व्हर्ब्स पाठांतर करायला सांगू शकता. आता व्हर्ब्समध्ये दोन प्रकार असतात, रेग्युलर आणि इरेग्युलर. तर मुलांचं काय होतं, रेग्युलर व्हर्ब्स इझी असतात कारण त्याच्यामध्ये पाठांतराची विशेष गरज नसते, कारण ई डी लागल्यानंतर ते सगळे फॉर्म होत असतात. जसं की सिम्पली मी तुम्हाला समजा असं सांगितलं वॉश, तर वॉशचं second form washed, E D लावायचं आहे, थर्ड फॉर्म वॉश्ड. पण जे इरेग्युलर वर्ब्स असतात त्यांचे तिन्ही फॉर्म डिफरंट असतात किंवा पहिला आणि सेकंड थर्ड डिफरंट असतो, असे फॉर्म्स डिफरंट असतात. मग हे मुलं पाठांतर करत नाहीत आणि त्यामुळे मग त्यांना कन्स्ट्रक्शन्स लिहिताना जेव्हा त्यांना पास्ट फॉर्म करायचा असतो, त्यांना भूतकाळातलं वाक्य लिहायचं असतं, त्यांच्याकडे सेकंड फॉर्म माहिती असणं गरजेचं आहे जे त्यांना माहिती नसतं. जसं की आता सिम्पली समजा तुम्हाला माहिती आहे बघण्याला सी म्हणतात, बघितलं, पण सीसाठी सी, सॉ, सीन हे तीन रूपं आहेत हे मुलांना माहिती नसतात कारण मुलं पाठांतरच करत नाही.
आणि त्यामुळे काय होतं की हे पास्टमध्ये वापरलं जाणारं व्हर्ब आहे, हे जे आहे ते प्रेझेंट परफेक्ट किंवा पास्ट परफेक्टमध्ये, सो परफेक्ट टेन्समध्ये वापरलं जाणारं आहे, पॅसिव्हमध्ये याचा वापर होतो. सो व्हर्ब जर मुलांचे पाठांतर नसतील तर आपोआपच त्यांना रायटिंग किंवा स्पोकन इंग्लिश आहे ते जमणार नाही. सो तुमचा प्रयत्न काय राहायला पाहिजे की मुलांना दररोज व्हर्ब्स पाठांतर करायला द्या, पण फक्त पाठांतर करू नका. कारण माझा हा अनुभव आहे, बरेच पालक जेव्हा कॉल करतात मला सांगतात की जर माझ्या मुलीला थर्ड स्टँडर्डला मी बरेच शब्द शिकवले होते, आता मात्र जेव्हा ती पुढच्या स्टँडर्डमध्ये गेले पाठीमागचे सगळे विसरलेली आहे. त्याचं कारण हेच आहे, आपण क्रियापदं करून घेतो पण ती क्रियापदं युटिलाइज करता आली पाहिजे. युटिलाइज म्हणजे काय? सो सिम्पली जर तो सॉ शब्द पाठांतर करतो आहे तर त्याला हा सॉ शब्द इंग्लिशमध्ये बोलता पण आला पाहिजे, त्याला वाक्यामध्ये तो यूज करता आला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हाला डेफिनेटली त्याला रायटिंग शिकवणं गरजेचं आहे. इन शॉर्ट जे आपण स्ट्रक्चर म्हणतो वाक्य ज्याच्यामध्ये परिचित शब्द आहे टेन्स, है ना, शाळेमध्ये तुम्हाला माहिती असेल की टेन्स सांगितलं जातं की बारा टेन्स शिकवा. सो हे जे टेन्सेस आहेत, पण टेन्सेस म्हणजेच अख्खं इंग्लिश नाही आहे, लक्षात घ्या, त्याच्या पलीकडे सुद्धा बरंच काही इंग्रजी रायटिंगमध्ये आहे. बट सिम्पली जर त्याला पास्ट फॉर्म माहिती असेल, जसं सिम्पली त्याला तसं म्हणायचं आहे की मी हत्ती पाहिला, सो तो असं म्हणू शकत नाही ना I C an elephant, त्याला सॉ माहिती पाहिजे. म्हणजे क्रियापद माहिती असणं आणि ते क्रियापद त्याला युटिलाइज करता आलं पाहिजे. जर जेव्हा तो ते वापरेल I saw an elephant. So simply क्रियापद अशा पद्धतीने पाठांतर करून घ्या आणि छोटी छोटी वाक्य त्याला नेहमी लिहायला लावा. सिम्पली तुम्ही एखादी गोष्ट बोला, जसं एखादं क्रियापद त्याचं पाठांतर झालं की गेट म्हणजे मिळतं, त्याचा फा पास्ट फॉर्म आहे गॉट, मिळालं. सो तुम्ही एखादं वाक्य बोला, लक्षात आलं का, मला चांगले मार्क्स मिळाले, त्याला ते वाक्य गॉट शब्द यूज करायला शिकवा, I got good marks. Send म्हणजे पाठवतो, त्याचं सेकंड फॉर्म आहे सेंट, तर तुम्ही तो सेंट शब्द यूज करायला लावा. जसं की मी त्याला घरी पाठवलं, so I sent him home. So sent शब्द यूज करायला शिकवा. जेव्हा तो यूज करेल तेव्हा तो त्याच्या लक्षात राहील, अदरवाईज तुम्ही फक्त पाठांतर करायला दिलं तर तो विसरून जाणार. त्यानंतर जर तुमची रायटिंगची कन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर तुम्ही ग्रामरकडे येऊ शकता. इन शॉर्ट ग्रामर तर स्कूलमध्ये चालूच असतं आणि ती कंटिन्युअसली चालणारी प्रोसेस आहे. बट याच्यासोबत तुम्ही वेगवेगळे शब्द मुलांना पाठांतर करायला देऊ शकता आणि त्याच्यासाठी डेफिनेटली एक छोटीशी डिक्शनरी तुम्ही त्यांना देऊ शकता आणि डिक्शनरी कशी रीड करायची, त्यातून शब्द कसे शोधायचे हे तुम्ही समजावून द्या. कारण हल्ली काय झालं आहे, मुलं डिक्शनरीकडे लक्ष देत नाहीत. इंग्रजी शब्दांची ओळख म्हणजे ती पुस्तकातून पण होते, त्याच्यासाठी तुम्हाला पुस्तकं त्यांना वाचायला लावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शालेय अभ्यासक्रम म्हणून एवढा अभ्यास ठेवू नका. ते जेव्हा एखादं पुस्तक वाचतायत, एखादा पॅरेग्राफ वाचतायत, तुम्ही त्यांना ही सवय लावा की एखादा नवीन शब्द तुला सापडला की त्याला अंडरलाईन कर, त्याचं मिनिंग काय हे डिक्शनरीमध्ये शोधायचा प्रयत्न कर. सो अशा पद्धतीने तुम्ही इंग्रजीची सवय त्यांना लावणं गरजेचं आहे. जे लहान वयामध्ये जर तुम्ही ह्या सवयी लावल्यात तर त्यांचं इंग्रजी हळूहळू सुधारताना तुम्हाला दिसेल. आणि जेव्हा मुलांचा बेसिक जो बेसिक पाया ज्याचा आहे तो मजबूत झाला की त्यानंतर मात्र मुलं जे जे फर्दर एज्युकेशन आहे पुढच्या स्टँडर्डमध्ये जेव्हा जातात ते एवढी त्यांची मॅच्युरिटी आलेली असते की नंतर ते इंग्रजीला इझिली हँडल करायला शिकतील. किंवा मग इंग्रजीलाच नाही तर इंग्रजीशी संबंधित म्हणजे जे इंग्रजीमधून जे विषय आहेत, मग पुढे जाऊन त्यांना सायन्स शिकायचं असेल, हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, सिविक्स असेल, भलेही हे शास्त्र आहेत त्यांचं स्वतःचं एक वेगळा स्टडी आहे. म्हणजे असं काही नाही की इंग्रजी आलं म्हणजे सायन्स येतं, कारण सायन्समध्ये जे कॉन्सेप्ट आहेत, जे फॉर्म्युलाज असतील म्हणा किंवा जे अंडरस्टँडिंग आहे तेही गरजेचं आहे. बट इंग्रजी आल्यानंतर, कारण शेवटी माध्यम असतं ते इंग्रजी असतं, ती जी समज आहे ती त्यांना इंग्रजीतून घ्यायची असते. सो त्यामुळे त्याचा फायदा होतो आणि मुलं चांगल्या पद्धतीने प्रगती करायला शिकतात. I hope तुम्हाला आजच्या लेक्चरमधून मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा हे समजलं असेल. आय आणि हो, जर तुम्हाला हे व्हिडिओज युजफुल वाटत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.